क्रांतीज्योती सावित्री माता राजमाता जिजाऊ मासाहेब दशरात्रोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन पंचायत समिती सभागृह Karanja Lad येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेला आहे. कारंजा तालुक्यातील सर्व नागरिकांना या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविण्याचे आवाहन शिक्षण विभागातर्फे करण्यात आले आहे. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींनी देखील एक शाळा किमान एक रक्तदाता अभियानांतर्गत आवर्जून आपल्या शाळेचा सहभाग नोंदवावा असेही आवाहन करण्यात आले आहे. श्रीकांत माने, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती Karanja Lad यांनी हे आवाहन केलं आहे.
पंचायत समिती शिक्षण विभाग कारंजा तसेच कारंजा रक्तदान चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्री माता तसेच राजमाता मासाहेब जिजाऊ दसरात्रोत्सव निमित्त दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीसला पंचायत समिती सभागृहामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. यावर्षी एक शाळा एक रक्तदाता तसेच एक ग्रामपंचायत एक रक्तदाता ही या संकल्पनेवर आम्ही भर दिलेला असून मागील वर्षीपासून या उपक्रमास पंचायत समिती शिक्षण विभागाने सुरुवात केलेली आहे. मागील वर्षी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या सोहळ्यानिमित्त पंच्याहत्तर रक्तदात्यांचं आम्ही रक्तदान शिबिरामध्ये टार्गेट ठरवलं होतं, परंतु त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून अठ्ठ्याऐंशी रक्तदाते आमच्याकडे झाले आणि मागील वर्षी घेतलेल्या रक्तदान शिबिरामधून आम्ही जवळपास आतापर्यंत चाळीस गरजू व्यक्तींना रक्त उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे यावर्षीसुद्धा आपण सर्व कारंजा तालुक्यातील नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त रक्तदाते या शिबिराकरता पाठवावेत असे आवाहन पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीने करण्यात येत आहे.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.